नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. मध्य मध्यंतरी महाराष्ट्र कॉटन ब्रोकर्स असोसिएशनची वाय वार्षिक बैठक अकोला येथे पार पडली. या बैठकीमध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा कापूस उत्पादनाचा अंदाज लावण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रात एकशे पंचवीस लाख गाठी उत्पादन होईल, गुजरातमध्ये ब्याण्णव लाख गाठी उत्पादन होईल, तेलंगणामध्ये पस्तीस लाख गाठी उत्पादन होईल, कर्नाटकमध्ये पंचवीस लाख गाठी उत्पादन होईल आणि पंजाब, हरियाणा, राजस्थान मिळून चाळीस लाख गाठी उत्पादन होईल. मध्य मध्य प्रदेशमध्ये वीस लाख गाठी उत्पादन होईल, आंध्र प्रदेशमध्ये पंधरा लाख गाठी उत्पादन होईल, तमिळनाडूमध्ये पाच लाख गाठी उत्पादन होईल आणि ओडिसामध्ये तीन लाख गाठी उत्पादन होईल असा अंदाज महाराष्ट्र कॉटन ब्रोकर्स असोसिएशनच्या वार्षिक बैठकीत देण्यात आला. हा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा अंदाज आहे. तर एकूण तीनशे साठ लाख गाठी उत्पादनाचा अंदाज या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आला. आता दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये खरंच तीनशे साठ लाख गाठी उत्पादन होईल का? हा अंदाज खरा ठरेल का? चला भविष्यात बघूया. तर अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कापूस बाजाराविषयी माहितीसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.